गेली आठ ते दहा वर्ष झालं मी एक रुपयाची अपेक्षा न ठेवता इमानदारीनं शिवसेना बाळासाहेब ठाकरे या काम केलं पक्षवाढीसाठी अंगावरती केसेस घेतल्या अनेक आंदोलन केले पक्षवाढीसाठी खूप काही केलं पण खासदार साहेबांमुळे वारंवार मला डावलण्यात आलं स्थानिक लेवलचे पद द्यायचे सोडून मला इतर जिल्ह्यातले मला पद देण्यात आले व मला प्रत्येक वेळेस खासदार साहेबांनी डावलण्यात आलं आता काय करत होते आता खासदार झाले त्यांनी त्यांना कार्यकर्त्याची गरज संपली खासदार होण्याच्या आधी त्यांचा त्यांची सभा वेगळा होता आणि खासदार झाल्यानंतर त्यांच्या सभा बदल झाला आता मी त्यांच्याकडे कुठलं काम घेऊन गेलो तर त्यांना काय बोलत असेल किंवा काय करत असेल ते फोनिथून घालायचे एक सर्वसामान्य म्हणजे मी त्यांना बोलतोय आणि ते पुतळा आहेत असं ग्रहित धरून ते मला माझ्याशी वागत होते म्हणजे मी एका पुतळ्याला बोलतोय असं मला वाटत होतं असं खासदारांमध्ये काय कोण आले उमराजींमध्ये ते तुमच्या सोबत असं करायला ते माझ्यासोबतच नाही त्यांना असं मास लिडर माणूस कोणत्या तुम्ही ऑल जिल्ह्यामध्ये विचार करा त्यांच्यापैकी एक तरी मास लिडर म्हणू सांगा तुम्ही सांगा मला ते काय करतात डायरेक्ट जनता तुम्ही ओमराजी म्हणते आधी मध्ये नेता ठेवत नाहीत कारण का उद्या जर मी स्ट्रॉंग झालो समजा त्यांना तू शंभर पून असतील उद्या मी स्ट्रॉंग झालो तर त्यांना पन्नास पून जातील पन्नास मला येतील हे तेव्हा निषेध व उद्या ओमराजे निंबळकर यांनी पक्षांतर केलं तर ते लोक ओमराजेच्या पाठीमागे येण्यासाठी हे सर्व षडयंत्र चालू आहे म्हणजे खासदारांनी निवडणुकीच्या आधी आणि निवडणूक झाल्यानंतर वेगळी भूमिका भूमिका आता तुम्हीच बघा ना जरंगे पटलासाठी आधी दरंगी पटला आधी किती वेळ जाऊन भेटले खासदाराची आधी आणि खासदार झाल्यानंतर जरंगे पटला त्यांनी एकदा पण भेटले नाहीत आधी वेगळी भूमिका होती आणि नंतर वेगळी भूमिका झाली खासदारांचं काम कसं वाटतं खासदाराचं काम फक्त फोनवरती आणि रिल्सवरती फक्त वाढदिवसाला शुभेच्छा देणं आणि रिल्स करणं आणि भावनिक भाषण करणं लोकांना दादावरती टीका करायचं दादाबद्दल काही चुकीच्या बातम्या सांगायचं व भावनिक भाषण करून लोकांचा दिशाभूल करायची ते त्यांचं राजकारण सोडत